एका मोठ्या बिझनेस टायकूनचा लंडनच्या प्रसिद्ध पोलो ग्राउंडवर खेळता खेळता अचानक झालेला मृत्यू. कारण सांगितलं जातंय हृदयविकाराचा तीव्र झटका. वरवर पाहता ही एक सामान्य दुर्दैवी घटना वाटते, पण ही घटना खरंच इतकी साधी आणि सरळ आहे का की या हार्ट अटॅकमागे एक अशी विचित्र, अविश्वसनीय आणि धक्कादायक घटना दडलेली आहे ज्याची कोणी कल्पनाही करू शकत नाही. बॉलिवूडची एकेकाळची सुपरस्टार अभिनेत्री Karisma Kapoor हिचे घटस्फोटित पती आणि प्रसिद्ध उद्योगपती Sanjay Kapoor यांच्या वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी झालेल्या या आकस्मिक निधनाने केवळ त्यांच्या कुटुंबाला आणि मित्रपरिवारालाच नाही तर संपूर्ण देशाला धक्का दिला आहे आणि अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. काय घडलं नेमकं त्या दिवशी लंडनच्या त्या पोलो ग्राउंडवर? त्यांचा मृत्यू खरंच नैसर्गिक होता की त्यामागे एक असं अनपेक्षित कारण होतं जे त्यांच्या मृत्यूच्या बातमीपेक्षाही जास्त धक्कादायक आहे? आज आपण या हाय प्रोफाईल मृत्यूमागील गूढ, त्यातील प्रत्येक धक्कादायक तपशील आणि Sanjay Kapoor यांच्या ग्लॅमरस पण तितक्याच वादग्रस्त आयुष्याचा अत्यंत सखोल आणि निष्पक्ष आढावा घेऊया. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyat. Sanjay Kapoor एक असं नाव जे केवळ उद्योजकतातच नाही तर बॉलिवूडच्या ग्लॅमरस दुनियेतही नेहमीच चर्चेत राहिलं. ते एक मोठे बिझनेस टायकून होते, पण त्यांची ओळख केवळ एवढीच नव्हती. त्यांना पोलो या राजेशाही खेळाची प्रचंड आवड होती आणि ते स्वतः एक अत्यंत उत्साही आणि कुशल पोलो खेळाडू म्हणून ओळखले जात होते. ते अनेकदा लंडनमध्ये पोलो खेळण्यासाठी जात होते आणि हा त्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग होता. त्या दुर्दैवी दिवशीही ते लंडनच्या एका पोलो ग्राउंडवर आपला आवडता खेळ खेळत होते. खेळ रंगात आला होता, पण कोणाला कल्पना होती की हा त्यांच्या आयुष्यातील शेवटचा सामना ठरेल. खेळता खेळता त्यांना अस्वस्थ वाटू लागलं आणि काही क्षणातच हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झाल्याची बातमी समोर आली आणि संपूर्ण जगात त्यांच्या मित्रपरिवाराला आणि चाहत्यांना मोठा धक्का बसला. अभिनेते आणि लेखक सुहेल सेठ यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून त्यांच्या निधनाच्या वृत्ताला दुजोरा दिला आणि शोक व्यक्त केला. Sanjay Kapoor यांच्या मृत्यूनंतर एक अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. त्यांचा मृत्यू फक्त हृदयविकाराच्या झटक्याने झाला नव्हता, तर त्यामागे एक फार छोटं वाटावं असं पण धक्कादायक कारण आहे. नेमकं काय घडलं पोलो खेळत असताना आणि Sanjay Kapoor यांचा मृत्यू झाला हे आपण व्हिडिओच्या पुढच्या भागात पाहणार आहोत. मात्र त्याआधी त्यांच्या वादग्रस्त आयुष्यावर एक नजर टाकूया. Sanjay Kapoor यांचं नव्वदच्या दशकातील सुपरस्टार अभिनेत्री Karisma कपूरसोबतचं नातं आणि अत्यंत गाजलेला घटस्फोट त्यांच्या मृत्यूच्या निमित्ताने पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. दोन हजार तीनमध्ये Karisma Kapoor तिच्या करिअरच्या सर्वोच्च शिखरावर असताना तिने कपूर घराण्याची परंपरा मोडून दिल्लीचे business tycoon Sanjay Kapoor यांच्यासोबत मोठ्या थाटामाटात लग्न केलं. हे बॉलिवूडमधील एक अत्यंत हाय प्रोफाईल लग्न होतं. लग्नानंतर करिश्माने आपलं फिल्मी करिअरही सोडून दिलं. त्यांना दोन मुलंही झाली, मुलगी समायरा आणि मुलगा कियान. बाहेरून पाहणाऱ्यांसाठी हे एक पिक्चर परफेक्ट कुटुंब होतं, पण या हसऱ्या चेहऱ्यांमागे बंद दाराआड एक वेगळंच वादळ सुरू होतं.
त्यांचं हे नातं फक्त तेरा वर्ष टिकलं आणि दोन हजार सोळामध्ये अत्यंत वादग्रस्त आणि कटू अनुभवानंतर दोघांचा घटस्फोट झाला. हा घटस्फोट साधासुद्धा नव्हता. घटस्फोटासाठी अर्ज करताना करिश्मा कपूरने संजय कपूर यांच्यावर अत्यंत गंभीर, धक्कादायक आणि हादरवून टाकणारे आरोप केले होते. तिने संजय कपूर यांनी तिचा सातत्याने शारीरिक छळ केल्याचा दावा केला होता. पण सर्वात धक्कादायक आणि अमानुष आरोप होता तो म्हणजे करिश्मानं म्हटलं होतं की संजय कपूर यांनी त्यांच्या मित्रांसोबत तिचा सौदा केला होता आणि तिला त्यांच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडलं होतं. एका पत्नीने आपल्या पतीवर लावलेले हे आरोप अत्यंत गंभीर होते आणि या आरोपांमुळे तेव्हा संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली होती. या आरोप प्रत्यारोपांच्या मोठ्या कायदेशीर लढाईनंतर अखेर कोर्टाने त्यांच्या घटस्फोटावर शिक्कामोर्तब केला आणि दोनही मुलांची कस्टडी करिश्मा कपूरला दिली. आज तिची मुलगी समायरा एकोणीस वर्षांची आहे, तर मुलगा कियान लहान आहे. करिश्मा कपूर सोबतच्या या वादग्रस्त आणि कटू घटस्फोटानंतर संजय कपूर यांनी अभिनेत्री आणि मॉडेल Priya Sachdev हिच्याशी लग्न केलं. प्रिया आणि संजय गेल्या आठ वर्षांपासून एकत्र होते. त्यांना अझारियस नावाचा एक सात वर्षांचा मुलगाही आहे. करिश्मासोबतच्या वादळानंतर संजय कपूर यांचं प्रिया सचदेवसोबतचं आयुष्य तुलनेने शांत आणि स्थिर होतं असं म्हटलं जातं. त्यांच्या या आकस्मिक निधनाने त्यांच्या या दुसऱ्या कुटुंबावरही दुःखाचा एक मोठा डोंगर कोसळला आहे. या संपूर्ण घटनेत एक अत्यंत विचित्र आणि मनाला चटका लावून जाणारा योगायोगही आहे. संजय कपूर यांची शेवटची सोशल मीडिया पोस्ट होती बारा जून रोजी, म्हणजेच त्यांच्या मृत्यूच्या आदल्या दिवशी. आणि या पोस्टमध्ये त्यांनी गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या भीषण विमान अपघातातील मृतांना श्रद्धांजली वाहिली होती. त्यांनी लिहिलं होतं की अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमान अपघाताची दुःखद बातमी आहे. माझ्या संवेदना आणि प्रार्थना सर्व पीडित कुटुंबांसोबत आहेत. या कठीण काळात देव त्यांना शक्ती देवो. किती अनाकलनीय आहे हे. एक दिवस आधी संजय कपूर दुसऱ्यांच्या अनपेक्षित आणि दुर्दैवी मृत्यूवर शोक व्यक्त करत होते, त्यांना श्रद्धांजली वाहत होते आणि त्यांना पुसटशी कल्पनाही नव्हती की पुढच्याच दिवशी त्यांच्या स्वतःच्या अनपेक्षित आणि तितक्याच दुर्दैवी मृत्यूची बातमी येणार आहे. आयुष्य किती क्षणभंगूर आहे, ते किती अनपेक्षित वळणं घेऊ शकतात याचीच ही एक अत्यंत दुःखद आणि मार्मिक आठवण आहे. आता येऊया त्या मूळ प्रश्नाकडे. संजय कपूर यांचा मृत्यू खरंच फक्त एका सामान्य हार्ट अटॅकने झाला होता का? तर मीडिया रिपोर्ट्सनुसार उत्तर आहे नाही. त्यांच्या मृत्यूचं कारण फक्त हृदयविकाराचा झटका नव्हता, तर त्यामागे एक अत्यंत विचित्र आणि दुर्दैवी घटना दडली आहे, जी त्यांच्या मृत्यूचं तात्काळ कारण ठरली. त्या दिवशी लंडनच्या त्या पोलो ग्राउंडवर खेळ रंगात आला होता. घोडे वेगाने धावत होते आणि त्याचवेळी ती अनपेक्षित आणि जीवघेणी घटना घडली. पोलो खेळताना संजय कपूर यांच्या नकळत एक मधमाशी थेट त्यांच्या तोंडात गेली आणि आत गेल्यानंतर त्या मधमाशीने त्यांचा चावा घेतला. तोंडात किंवा घशात मधमाशी चावल्यामुळं त्यांना तात्काळ त्रास व्हायला सुरुवात झाली. त्यांना प्रचंड अस्वस्थ वाटू लागलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला.
मधमाशीच्या चाव्यामुळं होणाऱ्या तीव्र अलर्जीमुळं किंवा आतून आलेल्या सुजेमुळं त्यांची श्वासनलिका आकुंचन पावली असावी आणि त्यांचा श्वास कोंडला गेला असावा. या तीव्र शारीरिक त्रासामुळं आणि श्वास कोंडल्यामुळं त्यांच्या हृदयावर प्रचंड ताण आला आणि याच अवस्थेत त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला, ज्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एका क्षणात सगळं काही संपलं. एका मधमाशीचा साधा वाटणारा चावा एका मोठ्या उद्योगपतीच्या मृत्यूचं कारण ठरला. एका बाजूला एक यशस्वी उद्योगपती, एक पोलो खेळाडू, ग्लॅमरसच्या दुनियेतील एक अत्यंत ओळखीचा चेहरा, तर दुसऱ्या बाजूला कौटुंबिक हिंसाचाराचे आणि अत्यंत गंभीर आरोपांनी भरलेलं एक वादग्रस्त वैयक्तिक आयुष्य. आणि या सगळ्याचा शेवट कसा? तर एका मधमाशीच्या चाव्याने, एका अनपेक्षित, विचित्र आणि दुर्दैवी मृत्यूने. Sanjay Kapoor यांच्या मृत्यूच्या या विचित्र कारणाने अनेक प्रश्न आणि चर्चा मागे ठेवल्या आहेत. त्यांचं आयुष्य जसं होतं अनेक चढ उतारांनी आणि वादविवादांनी भरलेलं, तसाच त्यांचा मृत्यूही अनपेक्षित वळणाने आला होता. या घटनेने त्यांच्या दोनही कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पण त्याचवेळी त्यांच्या मृत्यूच्या बातमीसोबतच त्यांच्या आयुष्यातील वादग्रस्त प्रकरणं, त्यांच्यावर लागलेले गंभीर आरोप हेही पुन्हा एकदा आणि कदाचित शेवटच्या वेळी चर्चेत आले आहेत. एका व्यक्तीच्या आयुष्याचा शेवट हा अनेकदा त्याच्या संपूर्ण आयुष्याचं मूल्यमापन करण्याची एक संधी देतो असं म्हणतात. Sanjay Kapoor यांच्या बाबतीत हे मूल्यमापन अत्यंत गुंतागुंतीचं, अनेक चांगल्या वाईट आठवणींनी आणि न सुटलेल्या वादविवादांनी भरलेलं आहे, हे मात्र नक्की. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर खाली लाईकचं बटन दाबायला विसरू नका. आणि हो, आम्ही रोज असे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्यासाठी बनवत असतो, त्यामुळे आपल्या Thodkyatला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.